कोणती कारभार चालू आहे तो कित्येक वर्ष त्याच टेबलवर असलेले जे अधिकारी बसलेले आहेत ठाण मांडून, तर त्यांच्या अंतर्गत बदल्या झाल्या पाहिजेत. कारण का ते मक्तेदार झालेले आहेत आणि एजंटगिरीमुळे त्यांच्याकडनं काम दुसरं म्हणजे पाहिलं तसं जे काम व्हायला पाहिलं होतं आणि ब त्यांना जे पैसे मिळवायची सवय लागले त्यामुळे त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं मा आयुक्त साहेबांनी आता जे ब डॅशिंग आयुक्त साहेब आहेत त्यांनी या महापालिकेच्या सर्व बदल्या, अधिकाऱ्यांच्या बदल्या, अंतर्गत बदल्या करून चांगल्या फेरफार केले पाहिजे सगळ्यांचे. वर्षानुवर्ष ठाण मांडून बसलेल्या सगळे जे अधिकारी आहेत, पदाधिकारी महापालिकेतले जे बांधकामाला असतील, ड्रेनेजला असतील, जे काय जन्ममृत्यूला असतील, त्याच्या महापालिकेत अंतर्गत बदल्या झाल्या पाहिजेत. कारण हे कधी या खुर्चीवर नसतात. कारण प्रत्येक वेळी नागरिक आले की त्यांना ते सांगलीला गेलेले असतात मिटिंगला असं सांगून ते बाहेर फिरत असतात. पण हे ह्यांच्यात जर बदल्या झाल्या तर योग्य होईल, अंतर्गत बदल्या त्यांच्या झाल्या पाहिजे.